नमस्कार मंडळी, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. ही दिवाळीच्या फराळांची तयारी नसून तर आम्ही निघालो आहोत अमरनाथ यात्रेसाठी. मी आणि आहो आणि मम्मी रव्याचे लाडू बनवत आहे, आणखीन पदार्थही बनवत आहे तिकडे जाताना घेऊन जाण्यासाठी. आणि माझ्याही एक उत्कृष्ट गृहिणी आणि उत्कृष्ट अशी सुगरण आहे, तिच्या हाताची चव ही निराळीच आहे. आणि माझी मैत्रीण शैला, तिची बहीण आणि शैलाचे मिस्टर हे आम्हाला प्रवासाला जाताना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि सोबत येताना खाऊसुद्धा घेऊन आले माझ्यासाठी तिने.
मैत्रिणीची काळजी घे जरा.
चमचे आहेत.
Thank you.
हो हो, छान वाटलं आलीस, परत ये निवांत.
चला, भेटू परत.
ए मम्मी, ए मम्मी.
दोघांना पण सांगतो.
तर आता बॅग पॅकिंग झालेली आहे आणि miraj railwaystation येथून आम्ही Delhi पर्यंत train नी प्रवास करणार आहोत. आणि miraj येथे railwaystation ला सोडण्यासाठी आम्हाला बसची सोय केलेली आहे. चला लवकर.
ए जाऊया ना, बघते स्टॉल घेणार.
काय चाललंय?
चालले मी फिरायला.
अहं.
हे स्पीटू, तू पण चाललास?
आणि माझे फॅमिली मेंबर्स मला इथं आम्हाला निरोप देण्यासाठी आले आहेत.
ते पुढे ठेवा.
आणि amarnathyatra ही जवळपास पंधरा दिवसाची आहे आणि पंधरा दिवस घरच्यांच्या शिवाय राहायचं ते आठवून करमतसुद्धा नाही आहे, पण आपण भोलेनाथला भेटायला जातो याचा आनंद हा वेगळा आहे.
बाय बाय.
तर असा संमिश्र आनंद घेऊन चालले आहे मी.
चला येतो. miraj जंक्शन.
तर आम्ही आहोत miraj जंक्शन येथे आणि आमची वे टू आम्ही स्वर्गाकडे चाललो आहोत. कुठे चाललो आपण?
अमरनाथ.
अमरनाथ यात्रेसाठी आम्ही इथे miraj जंक्शन इथं आलो आहोत. आणि आता दोन वाजले आहेत रात्रीचे.
तीन वाजता बस आहे, railway आहे.
ती <laughs> तीन वाजता train आमची येणार आहे. आणि इथं बाकीचा ग्रुप पण आलेला आहे. तर चला अमरनाथ यात्रेला. हर हर महादेव.
महादेव.
शीतल कोठावळे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
यस येस, आम्ही फॉलो करू.
येस.
तुझं काय नाव आहे?
Thank you. News, आम्ही आता सेलिब्रिटी सोबत आहोत आणि सेलिब्रिटी इथं माझ्या जवळ बसलेले आहेत. Hello hello madam. आणि हा चेहरा तुम्हाला ओळखीचा असणार आहे सर्वांचा.
हे नाव नाव सुंदरी. नाव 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 त्यांनाच विचार, त्यांनाच विचार. आश्रम आश्रमातले होते.
आश्रमा आश्रम स्त्री आहेत.
सेविका सेविका व्हिडिओ चालू आहे.
हो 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 सेविका हा रोल केलेला काय?
ती ब्लॉक करते सगळं येते.
कुठल्या चॅनलवरती?
सन मराठी.
सन मराठी. अरे वा, मस्त. तर या सेलिब्रिटी आमच्या सोबत आहेत, त्या सुद्धा आमच्यासोबत प्रवासात येत आहेत अमरनाथ यात्रेला. अश्विनी ये ना, आणि साक्षात अश्विनी तर समोर आहे.
कसं काय सुचतं तुम्हाला?
तेच तर आहे जादू. आणि train आलेली आहे आमची.
आज जायचं, पटपट बॅगा घ्यायच्या.
बरं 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 मला पण घ्या. अहो, मला पण घ्या train मध्ये. चला आता झोप पहिला काढूया, कारण आता तीन वाजून गेलेले आहेत. चलो, गुड नाईट. तर डब्यातल्या डब्यात आम्ही थोडीफार शतपावली करत आहोत. चल गा. जे बाबा इथं आहेत, मस्त गाणं ऐकताय. काय ऐकताय?
पिक्चर बघत येते.
अरे वा, पिक्चर कोणता?
अग्निपथ.
अग्निपथ, अमिताभ बच्चन.
हा, अभिनेता का?
Amitabh Bachchan dialogue famous,
lock कर दिया जाए.
favourite.
तेरे पास वहाँ है, तेरे पास क्या है?
हाँ हाँ
हमारे पास railway है.
railway है, लेकिन बैठने के लिए अच्छी जगह नहीं है.
अच्छी जगह नहीं है.
मेंबर सापडलेले आहेत. काय चाललंय? गप्पा टप्पा झाल्या काय? भजन बिजन म्हटलं का नाही?
भजन आता झोपून उठलं, पोटात पहिला भजन गेलत, आता झोप लागली.
हा हा अच्छा अच्छा. हा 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 महादेवाचं बेलाची आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची भोळ्या शंकरा. कसं वाटलं? मस्त वाटतंय की नाही शंकराचं नाव मनात मुखात घेताना?
ए, आता बर्फानी बाबा म्हणायचं आहे, चला.
होय, पण जय बाबा बर्फानी. लेकीचं काय चाललंय? हा, दुसरी दिसते की नाही तुम्हाला?
तिकडं मी इकडं.
असं झालंय.
आता
भोलेनाथ के भरोसे आई है, अब तू ही मेरी परीक्षा ले और परीक्षा दे, है ना. करायचा विचार होता पण पुढं
पण खूपच ब्लॉक आहे.
शत काही झालेलं नाही, दश पण झालेलं नाही. अ? पन्नास पण नुसतं. हं. मनमाड जंक्शन आहे, मनमाड जंक्शन. मनमाड जंक्शनला गाडी पाच मिनिटं थांबलेली आहे, तोपर्यंत आम्ही इथं फ्रेश होण्यासाठी उतरलेलो आहे. गाडीत बसून बसून कंटाळा यायला लागलेला आहे.
प्यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना.
पाणीपुरी, वडा, बेदाणे. आणि अलका, बेदाणे कसे आहेत ग? विचारलीस कसे आहेत बेदाणे?
शंभर रुपये अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा किलो. आणि प्रवासात भेटल्या ह्या दोन छोट्याशा चिमण्या आणि खूप चिवचिव करत होत्या. ते दोनों वहां पे शोर नहीं करते. वाव, कितनी गुड गर्ल हो दोनों भी, शांत हो दोनों भी.
क्या बात है,
मम्मी को पापा को परेशान नहीं करते.
ये बात हुई ना.
<laughs> हम तो छोटे थे ना, बहुत परेशान करते थे, बहुत मस्ती करते थे, खेलते थे, हंसते थे, गाते थे, शोर तो बहुत करते थे. तुम नहीं करते? <laughs> नहीं म्हणते. ऐसे लगता है ना, थोड़ा शोर करे, थोड़ा मस्ती करे, ऐसे लगता है ना. दोनों ज्यादा बड़बड़ कौन करता है? तू करती है ज्यादा बड़बड़? <laughs> ज्यादा तंग कौन करता है मम्मी पापा को? तंग कौन करता है? हाँ, और मार कौन खाता है मम्मी पापा की? <laughs> मम्मी अच्छी लगती है पापा? डैडा. हाँ, पापा की परी हो.
काय तुम्हाला डॅडा आणि मम्मा?
ओहो, मम्मा किधर है?
मम्मा क्या करती है?
<laughs> मम्मी भी अच्छी लगती है. <laughs> लेकिन पहले तो पापा बोली, अभी देखो मम्मी कैसे देख रही है तुझको. अभी चॉकलेट, प्यार, आइसक्रीम अच्छे लगते हैं ना, प्यारे लगते हैं. चलो मम्मी की किस ले लो, फिर एक पापी ले लो स्वीट सी.
चला मुंह धो गया अपना.
<laughs>
हाँ, कर रही हूँ.
अभी हम भी बच्चे बन गए हैं इन छोटे बच्चों के साथ. हमारा लोट आया है. <laughs> बोल की आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पानी पूरी, आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पानी पूरी स्टैचू. सावळ railway जंक्शन इथे आम्ही थांबलोय आणि पाचच मिनिटं गाडी थांबते. घ्या इकडे बघा, कडकडून भूक लागलेली आहे आणि दुपारचं असं सहभोजन आमचं train मध्ये सुरू आहे. आणि जेवायला लोणचं. अश्विनी ही पाठीमागच्या डब्यात आहे आणि तिला भेटायला आपण चाललो आहोत. तर आमच्या ह्या स्लीपर सीट आहेत आणि गर्दी पहा किती आहे, भयानक अशी ही गर्दी आहे. ब्रिटनचं जेवण चालू आहे इथं,
येस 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 आणि काय खातात बघ की, छान मस्त पैकी महाराष्ट्रीयन मेनू.
महाराष्ट्रीयन मेनू मध्य प्रदेशमध्ये आणि
हा, खरडा भाकरी.
खरडा भाकरी. तर अशा ह्या आमच्या सेलिब्रिटी आहेत. तुम्हाला भेटायला यायचं
ठेचा नाही की ग.
ठेचा नाही म्हणा.
हे बघ आंबाड्याची भाजी.
ठेचा नाही की.
नेहा की आंबाड्याची भाजी भाकरी आहे.
दुसऱ्यांदा जेवण चाललंय आता इथं. वन्स मोर है ना, ठेचा.
ठेचा, झुणका, मटकीची भाजी, आंबाड्याची भाजी.
भाज्या सगळ्या टाकून द्या, हे टाकून द्या. हे बघा, ही बादच झाली. थंड ठेवा.
मी खरंच खाल्लंय.
रात्रीचे आता साडे अकरा वाजलेत आणि झोप खूप येत आहे, तर आपण झोपूया. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Good morning. आणि आम्ही ग्वाल्हेर येथे आलेलो आहोत आणि खूप जोरदार असा पाऊस इथे सुरू झालेला आहे आणि सकाळचे सा-, पावणे सात वाजलेले आहेत नुकतेच आणि जोरदार पावसाने आमचं इथं एंट्री करता स्वागत केलेलं आहे. मस्त वाटत आहे. पावसाचे रिमझिम थेंब जेव्हा धर्तीवर बरसतात तेव्हा निसर्गाचं रूप आणखी मनमोहक दिसतं.
<laughs>
आणि सकाळी सकाळी इथं भडंग पार्टी चालू आहे आमची. आग्रह चालू आहे, घ्या घ्या, लाजायला लागले तिथं. तर जरासं लाजायला पण लागते, त्याशिवाय ते पोट भरल्यासारखं वाटत नाही.
भडंग खायला या, भडंग खायला.
जरा भडंग खाणार?
लो
लो चिवडा ले लो, गरम मसालेदार चिवडा ले लो.
हा, वटाणे, हिरवे वटाणे, असा आमचा पौष्टिक आहार चालू आहे. सकस सकस. आमचा गेम सुरू झालेला आहे. सगळे आम्ही इथे एकत्र जमलो आणि मस्त अशी धमाल चालू आहे.
इथं कुणा कुणाचा मोबाईल आहे?
पिक्चरांची नावं ओळखायची.
माझा मोबाईल हे माझा आहे.
आणि जस्ट आम्हाला इथं आमचं ओळखपत्र वाटप करण्यात आलेलं आहे.
माझा आहे.
तुला फोन लावून झालं.
झालं, सगळ्यांना मिळालं काय?
तुला तर फोन लावून झाला की.
सगळ्याला मिळाले का ना?
मराठी.
मराठी.
कळालं मला.
कुंकू माझा सौभाग्य. नाही.
नवरा.
कुंकू रुसला हळद हळद कुंकू रुसला हळद असली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओ,
काय गणपती ए आले का?
ए आउट आहे, आउट आहे.
गणपतीपुळेला जायचंय काय?
ए आउट आहे, आउट आहे. क- एक कडा प- हे झाला.
ए, आमच्या टीम मधला आहेत की ग?
भेंडी फिटली, भेंडी फिटली. त्यांनी काय नाही फिटली, फिटली भेंडी.
दुसरं नाव सांग. दुसरं नाव सांगा. ए, लय अवघड सांगितलं. शीतलला सांग बाई काय. चल तूच कर, मी शूटिंग करते तुझं.
कर कर.
ए, मग काय तुला माहित आहे का आता?
अक्षर नाही.
ए, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
अक्षर बोलायचं नाहीये.
अक्षर आहेत हा.
ए, तीन.
नाग.
नगिना नगिना.
नागिन.
लय भारी ऍक्शन, लय भारी ऍक्शन झाली ही तर.
नगिना, नगिना. नागिन.
ए, ऍक्टिंगला घे ग तिला.
साप, साप. फुस, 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 फुस.
आईच्या घरात घरोबा.
मराठी.
चव्वेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस,
बेचाळीस, एकेचाळीस, चाळीस, एकोणचाळीस, अडतीस.
अहो, होय की, मला
एकोणतीस.
ए, ए, लगेच कुठला पाच मिनिटं होतंय तुमचं? ए, लगेच कुठला पाच मिनिटं होतंय?
टायमर लावा, प्रॉपर टायमर लावा.
ए, आता दोन मिनिटं ऑलरेडी झाली. संपलं की.
फना, फना.
पणा पणा.
एवढा सोपा फणा होता होय? एवढा सोपा, एवढा. ए नेहा, एवढाच होता.
ए, एवढा नव्हता रे. आशू आशू आशू.
सन मराठी ऍक्ट्रेस हिंदीची चेंदे दिल प्रेम.
सन मराठी. प्रेम दिल.
थांब रे, थांब, मी लावतो, थांब का, थांब, स्टॉपच लावते मी.
लव.
हृदय धडकन दिल प्रेम.
धडकन, दिल, प्रेम, दिल दिल दिल,
प्रेम.
प्यार प्यार प्यार.
प्यार.
पहिलं सांगा, पहिलं अक्षर.
प्रेम, प्रेम.
प्रेम पहिलं.
प्रेम की कहाणी. ए, सांगायचं काय नाव आहे?
नाही.
प्रेम रतन धन पायो.
ओ अगं येणार नाही म्हणलं करायला ग.
एवढं सोपं, एवढं सोपं. ओळखणारी आहेत की इथं.
तुम्ही सांगा एक पिक्चर. हा हिंदी आहे.
हिंदी हिंदी.
मे.
हम हम मैं
हम मैं मेरी हम है राही प्यार के,
अपन
तुम्ही ढेरे.
हम हम नहीं सुधरेंगे, हम बिगड़ेंगे.
हम बिगड़ जाएंगे, हम बिगड़ जाएंगे. पुढचं करा आता, पुढचं.
ए, बोला की असं.
मराठी आहे का हिंदी आहे सांगा.
मराठी आहे.
हा हा.
हा येस येस, ऍक्शन करा.
साडी.
स स
काय काय काय? मारची साडी.
साडी तर उडवा, पदर तर उडवा.
असं मराठी असं हिंदी.
हिंदी हिंदी आहे काय मराठी आहे? नाही बोलायचं
ए, बोलायचं नाही.
नको.
अगं बाई, काय झाले का? काय करायला लागली? अगं काय करायला?
ए, काय दिलंय तू?
दारुडे दारुडे दारुडे. मारतोय. हे त्यांना पिक्चर कळायला का नाही गं? नको नको.
तुम्ही म्हणा ना.
थांब, काय तर आहे का? थांब.
घोल झाला है गो घोल घोल घोल.
अहो, सांगा, अहो, सांगा.
मारा मारा त्याला, मारा मारा त्याला, मारा.
आणि Delhi मध्ये एंट्री झालेली आहे. Delhi मध्ये आमचा प्रवेश झालेला आहे. Delhi त आलो आहोत. ची जर्नी आता सुरू. चलो, आलेत आलेत आलेत. आणि प्रवासातला सगळ्यात मोठा टास्क म्हणजे हे साहित्य उचलून आपण जाणे. आम्ही निजामुद्दीन railwaystation इथं उतरलो आहोत आणि उतरल्या उतरल्या इथं रिक्षावाले वगैरे इथं गर्दी करतात पहा टुरिस्टला घेण्यासाठी आणि अतिशय गोंधळ होतो इथं. डोकं शांत ठेवून पुढचा प्रवास तुम्ही नक्की करायचा.